हा,
जरा बघत असेल तुझी गाडी आहे, लवकर ये धावत.
धावत पळत कुठं असेल असेल तसा ये.
2 मिनिटं थांबे, 2 मिनिटं. हा बोला.
Happy birthday.
वाजले ना, धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पिल्लू, हॅपी बर्थडे कर आईला. हॅपी बर्थडे कर पिल्लू. Happy birthday, happy birthday, happy birthday कर, हॅपी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog चॅनलवर. तर फायनली निघालोय आम्ही सर्व. मम्मी, सरप्राईज मम्मीसाठी. तर आता निघालोय, 9:30 वाजत आलेत. तर आपली ट्रेन आहे दादरवरून, दादरला चाललं होतं. झाले सगळं, पप्पा बिप्पा पुढे गेलेत. तर चला निघूया आणि जर्नी स्टार्ट करूया. हा मम्मी? चला मग निघू. पिलू, कुठे जायचं आपल्याला? वा वा, ट्रेन बघायची ट्रेन. चल ट्रेन दाखवतो, चल चला. आम्ही आलेलो आहे घाटकोपर स्टेशन. ही बघ ट्रेन, ती बघ, ती बघ ट्रेन, ही बघ ट्रेन, ही बघ, ही बघ ट्रेन. ट्रेननी जायचे ना? ट्रेन आली, ट्रेन. ट्रेननी जायचे. चला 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 चल, बोल मम्माला. हा चला. गोरी दिसते, लय गोरी दिसते, गोरी दिसतेस. दादरला आलोय. काय शोधतोय रे? खाऊ खाऊ नाही संपला. ट्रेनचं वेटिंग.
बर्थडे गर्लचा ट्रेनचा
Birthday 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 mom. कसं वाटतंय? झोप आले ना? कधी ट्रेन मध्ये बसतो आणि झोपते असं झालंय. ते बघ, चष्मा ठेवून बघ.
कचरा साफ करतोय, स्वच्छता अभियान आलंय.
शी शी, ही मामी पण त्याला देते. शी झालंय. गोवा म्हणते मग मला ऐकायला.
गोवा नाही.
गोवा. पिल्लू कुठे आलाय?
गोवा. गोवा.
उवा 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 उ औ औवा.
आवरा बोल, आवरा आवरा.
आवरा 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 गेली आवरा.
बोल, वंदे मातरम बोल. जनगण मन.
जातो मी, जातो. तेव्हा तिकडे काहीतरी डील चाललंय तेव्हा.
मी विचारते नक्की कुठे जातोय सांगा.
हा हा,
पप्पानी भांडा फोडला जाऊ.
सांग कोणीकडे आलंय?
हा.
पप्पा ना?
काय? परत बोल, परत.
पटकन ए, पटकन चढून ये, तिथंच राहू. चरण मामाची गाडी आली, चरण मामाची. चरण मामा, चरण मामाला सांग सिद्धेश्वर.
चरण जर हा बघत असेल गाडी आले, लवकर ये धावत.
हा, धावत पळत कुठं असेल असेल तसा ये,
2 मिनिटं थांबेल हा, 2 मिनिटं. 2 मिनिटं थांबेल, 2 मिनिटं.
असेल तसं धावत आहे.
2 minutes only, 2 minutes.
आई कसं वाटतंय? आईला दाखव.
बोल बोल, कसं वाटतं? छान छान वाटतं.
फायनल ट्रेन मध्ये बसलोय. ट्रेन निघाली आपली गुर.
बुर. कशी?
कुठे निघाली पिलू बोल?
बुर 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 बुर.
3 सीट तिकडे आहेत, ते ऍडजस्ट करू बघू. अजून कोण तर करत नाही.
काय होतंय या दगडांना बाजूच्या पायतर कुठे?
त्यांना दाखवलं असता मी, पण व्हायरल होती मग मी खाली पकडलंय. पिलू चल जाऊया आपण तिकडं. येतोस का?
नो बोल, नो.
झोप आता, चल झोप, मी जातो मग. जाऊ मी.
बोल, तिकीटचा फोटो पाठवून जा. हे नको जाऊ, नाही जायचं.
जवळ निघाला.
नको, नाही, तो बसलाय मामा, बसलाय. सॉरी सॉरी.
नाही नाही नाही, बसलो बसलो.
कशाला बोलला?
कल्याण आल्यावर आपण ऍडजस्ट करू ना पिलू.
पिल्लू इकडे बघ.
हे बघ इकडे बघ, कल्याण आल्यावर आम्ही ऍडजस्ट करू.
ओय इकडे बघा.
आता बाबा तिकडे आहेत, बाबांना बोलून घेऊ.
हा लॉक आहे तो.
अरे बाबांना फोन लागत, बाबांना फोन नाही लागत. फोन कर बाबांना, बोलून घेऊ.
थांब जरा, झोपू दे जरा. झोपले नसतील हे.
पिलू
खातो सांग, खातो.
खातो. तर आता बघू, भाऊजींनी खायला चालू केलेलं आहे. खायला म्हणजे फोडतायत. कसं फोडायचं माहितीये? नाही नाही, ती ती हा, ते पण मम्मी सारखं फोडेल. हा शाबास, शिकवलं मी जसं तिला. ए, उतरला उतरला उतरला,
इकडे खावा, इकडे आला ना.
पाणी आणायला गेले तर हा तिकडे जात बसला.
अगं उतरला. बघा पिलू पिलू हलतोय, पिलू हलतोय. ए पिलू हे बघ, बाबांनी काय काढलंय बघ बघ हे बघ.
ते जाऊ दे बाळा, ते जाऊ दे.
इकडे इकडे इकडे, लवकर लवकर लवकर, चल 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 वरती.
पाण्याला कसे
दे दे इकडे दे. हे देव देव देव.
मोबाईल आहे ना
कोणाचा मोबाईल आहे?
तोंडात होता का?
नाही ना,
कुठे आहे? हा जाणार ना आपण दे. हे पप्पांना बोलवा कोणीतरी.
फोन नाही येत.
हम्म.
मजा आया, मजा आया. ती पिशव्या वर ठेवा ना थोड्या, बसा ना वरतीच आपलीच आहे. टिप द्या, टिप द्या.
इकडे पण कोण नाही वाटत.
प्रवास चालू झालेला आहे.
तोंडाला हात नाही लावून
आता ठाणा सोडलंय, डायरेक्ट कल्याणला थांबेल गाडी. नंतर ते स्टॉप, नंतर ते
मी दिसते?
दिसते, तो दिसते
चालू आहे कुठे?
तू
गणपतीपुळेला का?
नाही ना.
दिसते का?
हा ते सस्पेन्स आहे, पण गणपतीपुळे आता मी सांगितलं.
तू दिसते का?
कॅमेरा हात आलाय बाबा, उमरा करायचा होता.
दिसते?
हा आता दिसतंय, आता दिसतंय.
चालू कर व्हिडिओ.
<laughs> हा झाला. हा बघा दुसरा ब्लॉग चालू आहे इकडे.
संध्याकाळी उपवास ठेवतोय त्याच्यामुळे
हा अरे वा, सपोर्ट support kijiye bhai, support कीजिए, support kijiye bhai.
नवीन काहीतरी तुमच्या मामाने आणलंय.
ये भाई देव, इसको देव.
शिव पाहिजे? नको. मी खाऊ?
थांब थांब, द्यायचं द्यायचं, इथं बस.
मस्तपैकी आहे, खातोय. तुझ्या बाबांना पण भूक लागली.
खायचं आणि झोपायचं.
ठेवलंय.
बाबा पण इकडे खातात हळूच.
आज होईल का बोलून?
Happy birthday,
वाचले ना, धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पिल्लू हॅपी बर्थडे कर आईला, हॅपी बर्थडे कर पिल्लू, happy
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
birthday, happy birthday,
मला
आईला विश कर बर्थडे.
happy birthday कर, happy birthday, happy
thank you.
पाया कोण पडणार?
birthday, happy birthday, happy birthday, oh happy birthday.
आम्ही बघितलं.
Happy birthday आई.
आपण कुठे चाललोय मलाच नाही माहिती.
बोल. आईचा बर्थडे.
<laughs>
चेन्नई. चेन्नई केरळला जायचं होतं ना तुला?
Chennai express, Chennai express.
नाही. हा, ट्रेनचं नाव आहे चेन्नई एक्सप्रेस.
आईला विचार कुठे चाललो आपण?
ते ट्रेनचं नाव आहे माहिती, पण तुम्ही कुठे नेता ते नाही माहिती.
आई कुठे?
कुठे जात आईला कुठे जातो? जातोय.
वा,
हमको काही माहितीच नाही.
आईला विचार केक कुठे आहे? केक विचार.
एक उद्या.
जे तुझ्या मनामध्ये आहे ना तिकडे चाललो.
<laughs>
आता ते तू समजून जा तुझ्या मनात काय आहे. ते तुझ्या मनामध्ये येते ते मनामध्येच ठेव.
तुझ्या मनात काय? किती ठिकाण आहेत माझ्या? किती ठिकाण आहेत तुझ्या मनात?
मनात
मला यांनी पकवलं, बोलला गणपतीपुळ्याला चाललोय.
तुझ्या मनात काय? गणपतीपुळे नाही.
गणपतीपुळेला चाललो आपण.
आईला
तुझ्या मनात बाप्पा नाही.
सांग काय काय मनात सांग.
तिकडे जातो.
येस.
आपण जवळजवळ पोहोचतोय कल्याण, कल्याण स्टेशन. पिल्लू कल्याण आलं, कल्याण काय आलं?
मला वाटतं
कल्याण स्टेशन.
उतरायचं ना? तुझे शूज कुठे आहेत?
सोलापूरला. तू झालं.
चालू किया था,
तर अशा बरोबर बर्थडे स्टार्ट झाला.
12 वाजल्यानंतर हे जवळ कल्याण पोहोचलो. कल्याण
बघा.
कल्याण स्टेशन आहे.
बाबा, कल्याण पिल्लू,
तरी अजून आमच्या पत्ता लागलेला नाही.
कल्याण.
अम्मा मावशी होणार तुला.
कल्याणला आलो. अजून एवढी तर गाडी खाली आहे. बघू, आपलं कोकणासारखं नाहीये.
काही थंडी नाहीये.
कोकण असतं तर आतापर्यंत गाड्या भरल्या असत्या आपल्या इथं बसून. नाही कोकण काढण्यासाठी तर
दोघांचा इथं ब्लॉग चालू आहे.
आम्ही जाऊन आलो.
इथं मजा घेते.
मम्मम हा पटकन चाललं ना.
तुझा जोक भारी होता. पटकन चढा. ए?
कल्याण
ते थंडी तर नाही वाटत आहे अजून तरी.
बड्डे चालू झालाय.
थंडी काहीच नाही अजिबात नाही, गरम होते.
थंडी अजून खंडाळा, अजून खंडाळा चालू होईल ना. घाट कुठं चालू झालाय?
हा,
कल्याण सोडू दे, खंडाळा घाट चालू होईल मग.
आज वातावरण लयच खराब आहे.
असं हे होतं, ढगाळ वातावरण.
काल पाऊस पडला ना आपल्या इथे, आज बरोबर
कसं वाटतंय तुला?
हा काय,
पाऊस पडला.
तुला कसं वाटतंय?
त्याच्यामुळे.
छान होत.
छान वाटतंय. बर्थडे चालू झालाय मग या वर्षीचा बर्थडे पूर्ण बाहेर आहे.
हम्म.
पहिल्यांदा ना, पहिल्यांदा पूर्ण बर्थडे बाहेर.
कसं करतो, कसं करतो?
बघूया आता तिकडे गेल्यावर आईची काय रिएक्शन आहे. कॅच करायची
<laughs> कसं कसं? तर पोचलेलो आपण कल्याण.
शिवचं मस्त खाऊन पिऊन सगळं बघा, खाऊन मजा घेते. डोसे तसेच पडले सगळे.
कल्याण, लोणावळा, खडकी, पुणे, दौंड, सोलापूर आणि मग आपला स्टॉप सोलापूरच्या पुढे अजून बराच.
काय खाल्लं तू? वेफर आणि
सकाळी वाजतील आपल्याला 7, 7:30 उतरायला. हे बघ कल्याण. हो, आता इथं किती गर्दी होते.
इकडे आहे की खाली आहे? इकडे आहे का?
कल्याणला आलेलो आहे. इकडे आले स्टेशन.
इथं प्लॅटफॉर्मच कुठे आले इकडे.
तीच बोलले, इकडे कोण दिसत नाही. नाही, त्या असे खिडकीच्या खाली आहे ना.
कल्याणवरून सुटले ऑन टाइम.
बसा मग ते घेऊन जाणार ते तसंच.
ट्रेन हलते.
12:08 12:08 झालेत,
बाय बाय बाय. बघ बघ.
तरी पण अजून आपला डब्बा खाली आहे. ए, आम्ही इथं दोघं झोपू शकतो, इकडं कोण नाही.
आम्ही तुम्हाला बघतो.
<laughs>
झोपा.
रात्रीचे वाजले किती? 12:50 झाले आणि पोचलोय कर्जतला. कर्जतला पोचलोय आणि मी काय करतोय एडिटिंग. काम नाही थांबलं पाहिजे. ट्रेन आली, यूट्यूब गाडी, काम नाही थांबलं पाहिजे. मी आता करतो एडिटिंग, कारण की डे 3चा आपल्याला टाकायचा आहे ब्लॉग.
मी मध्ये मिडलला बर्थला आहे, झोपून एडिटिंग चालू आहे. आता इंजिनच गेला. कर्जतला पोचलेलो आहे. जवळ 1 वाजत आला आहे. तर इथून मला वाटतं थंडी चालू होईल. सगळा काळोखाचा प्रवास आहे, तुम्हाला तरी काय दाखवणार. पण हे आम्ही पकडले दादरवरून ट्रेन. दादरवरून आम्ही पकडले कितीला नाही, मी ते तुम्हाला रूमवर गेला सांगतो व्यवस्थित सविस्तर. ठीक आहे. थ्रू लाईव्ह ट्रेन स्पीड बघू कशी चेक करतात. जर गेलो आपण ते आपण स्टार्ट करू, बघू आपल्या ट्रेनची स्पीड काय. 109 kilometre, 108, 19, 108, 10, 108, 109मध्येच चाललेली आहे. स्पीड एकदम तगडी पकडले. बाहेर पूर्ण काळोख. Maintain speed 10798, speed continue या स्पीडला चाललेली आहे. बबल बंद झाला आपलं. डिजिटलमध्ये पण तीच बघता येते. 07, 105, 04, 104, 103, कमी जास्त कमी जास्त होत राहते. 100च्या वरती स्पीड ट्रेन पळते. मस्त स्पीड पकडलेली आहे. ऑन टाइम आहे. Final on time, on time 1:35ला आपण पोचलेलो लोणावळा. माझं एडिटिंग अजून चालू आहे. लोणावळा सर्व झोपलेत, तिघे तिकडे झोपलेत. पिल्लू पूर्ण, आम्ही तिघे इकडे आहे. फाईन. म्हणजे आमचे डबे थोडे वेगळे आले त्याच्यामुळे. लोणावळ्याला पोचलेलो आहे 1:35 ऑन टाइम. मस्त असे टायमात गेले जाईल. फायनली लोणावळा सोडले आपण ऑन टायमात. 1:30 वाजता लोणावळा इथून खडकी, दौंड, पुणे. नाही, खडकी नंतर काय पुणे मला वाटतं डायरेक्ट. स्टेशनचं नावच नाही. चला आता झोपू जरा आपण. पुन्हा नाही तर डायरेक्ट सोलापूरला उठू. Okay, good night.
फायनली सोलापूरला पोहोचलोय ऑन टाइम.
थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर येत आहे.
अंदाजावरून समजलंच असेल कुठं उतरलोय आणि कुठं जाणार आहे.
कृपया ध्यान दीजिए.
अक्कलकोट. समजलं सस्पेन्स?
22155 Gulbarga Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
येत आहेत. चला बाहेर जाऊया आता, रिक्षा बघूया. रिक्षा मी पण पहिल्यांदा आलोय, सर्व पहिल्यांदा. हा काय कॅब पहिल्यांदा आलोय ना आपण.
May I have attention please?
हो हो हो.
22555 Gulbarga Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur superfast express.
अक्कलकोट रोड, अक्कलकोटला ना मठात जायचं ना? मठात, हा मठात जायचं. चला. आणि आम्ही पकडले टमटम. हॅलो, मी इथं इथं वर. चला. किती किलोमीटर आहे?
कुठे जातो आपण?
हा? वा. हा, अक्कलकोटला चाललो आहे. अक्कलकोटला चाललेलो आहे. ऑटो पकडले.
गणपती पुळ्याला जातो.
हा, अरे आता समजलंय गणपतीपुळ्याला कोकणात काही चाललेलं आहे. नाही नाही, आता समजलंय रे. आता स्टेशनला उतरून बघितलंय ना. कसं वाटलं? अरे अचानकच यायचं चांगलं आहे. बर्थडेच्या दिवशी दर्शन तर घेशील. हा, मोठी चर्चा चालू आहे, मोठी चर्चा आहे, गहरी चर्चा. हॅलो, चालू झालं आमचा देव आता.
हा बोला.
या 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 या, ओके या.
Shree Swami Samarth बोल. स्वामी.
हे आता चाललंय आमचा बघा. पार्टनर इथं आहे ना?
चला, आता मठाच्या इथं भेटू. स्वामी स्वामी हॉटेलला भेटू पहिला, फ्रेश होऊ, मग दर्शन घ्यायचं.
एक
तर आता आम्ही आलेलो आहे रूमवर आलो. मग घाटकोपर, दादर, दादरवरनं अक्कलकोट बाय ट्रेननी सुपर.
अक्कलकोट.
ठीक आहे, पण 11 वाजता दादरला बसून 7:30 पर्यंत अक्कलकोटला येतो माणूस. तर आणि तिथून आम्ही डायरेक्ट ऑटो केली, पर्सनल ऑटो शेअरिंग, 50 रुपये शेअरिंग आहे मंदिरापर्यंत.
तू नको लावू, थांब. नो, तू खा पहिलं हे, चल. तू पहिले खा, पहिले खा.
मंदिराच्या जवळच आम्ही रूम घेतलेला आहे. रूम पण चांगले 800 रुपयाला भेटला आहे 4-5 वाजेपर्यंत संध्याकाळी. आणि आता 8:30 वाजले. आंघोळ करून वगैरे फ्रेश होऊन जाऊ दर्शन घ्यायला. 11:45ला आरती पण असते, व आरती पण घेऊ आपण मस्तपैकी, कारण की जवळपास काय स्पॉट नाही, पण असेल तर बघू आपण, भेटला तर दाखवू. तर आता आलो, आता फ्रेश वगैरे होऊ, मग जाऊ. तर हा Travelling vlog आता आपण इथे एंड करूया आणि भेटूया डे 4 मध्ये.
काय कोणतं आहे?
डे 4 चालू झालाय, तो स्टार्ट करू आपण.
पिल्लू. शी शी.
तर कसा वाटला आणि नक्की या अक्कलकोटला एकदा तरी.
मला लॉकडाऊन लावत असेल ना डायरेक्ट.
कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटू पुन्हा नवीन ब्लॉग.